आपण देवाला ओळखतो असे ते बोलून दाखवितात, परंतु कृतीने त्याला नाकारितात. ते अमंगळ, आज्ञाभंजक व प्रत्येक चांगल्या कामास नालायक आहेत. प्रभू वचन आपल्यासाठी आशीर्वादित करू. आपण सर्वजण खाली बसूया. प्रियानो, या सुंदरच्या क्षणाला परमेश्वराने आम्हाला त्याच्या सानिध्यात आणलं असताना देव आज आमच्या संग विशेष रीतीने बोलणार आहे. आणि आम्ही पाहतो की आज जगामध्ये सर्वे जर केला तर प्रियानो, 100 पैकी फक्त 10% ख्रिस्ती विश्वासणारे, 100 पैकी फक्त 10% विश्वासणारे ख्रिस्ती लोक यांचा येशूवर विश्वास आहे किंवा हेच येशूला ओळखतात. फक्त 10% लोक येशूला ओळखतात, 90% लोक येशूला ओळखत नाहीये. ख्रिस्ती विश्वासणारे, रोज हालेलुया आणि प्रेज लॉर्ड करणारे, रोज स्तुती स्तवन करणारे, रोज भक्ती आराधना करणारे, रोज उपवास प्रार्थना करणारे, 40 दिवस उपवास प्रार्थना करणारे, 21 दिवस उपवास प्रार्थना करणारे, 200-200 दिवस, 50 दिवस उपवास प्रार्थना करणारे पैकी बरेच लोक असे आहेत की त्यांनी अजूनही येशूला ओळखलेलं नाहीये, येशू कोण आहे. आता तुम्ही म्हणाल, पाळक साहेब, आम्ही तर 17 पिढीचे ख्रिस्ती आहोत, आम्ही 7 पिढीचे ख्रिस्ती आहोत, आमची चौथी पिढी ख्रिस्ती विश्वासात चाललेली आहे, मग आपण कसं म्हणता की येशूला आमची ओळख नाहीये, आम्ही येशूला ओळखत नाहीये? प्रिय, मी बोलत नाहीये, पवित्र बायबल बोलत आहे. पवित्र बायबल आम्हाला सांगत आहे, आम्ही जे येतो आणि जातो आणि ख्रिस्ती विश्वासाने जगतो एक फॉर्मॅलिटीज आहे. कारण आमचा जन्म ख्रिस्ती कुटुंबात झालेला आहे, आमचा जन्म ख्रिस्ती समाजात झालेला आहे. एक आम्हाला काहीतरी स्टँडर्ड असावं, एक आमचा कुठेतरी सन्मान असावा, म्हणून आम्ही ख्रिस्ती जीवन जगतो. ख्रिस्ती जीवन यासाठी जगतो की आम्हाला कब्रस्तान पाहिजे आहे. ख्रिस्ती जीवन आम्ही जगतो की आम्हाला चर्चमध्ये मोठमोठे पदं पाहिजे आहे. ख्रिस्ती आम्ही जीवन जगतो की आम्हाला चर्चमध्ये आम्हाला एक धार्मिक पुढारी पण आम्हाला प्राप्त व्हावं. एक फॉर्मॅलिटीज म्हणून आम्ही ख्रिस्ताला ओळखतो.
प्रियानो, ही अगदी शोकांतिका आहे. बारकाईने आम्ही आमच्या जीवनाकडे, स्वतःच्या जीवनाकडे परीक्षण करणार आहोत. स्वतःच्या जीवनाकडे पहा, माझा किती विश्वास आहे येशूवर आणि मी किती प्रकारे किंवा किती माध्यमातून मी येशूला ओळखतो, ओळखते. फार महत्वाचं लक्षात असू द्या. गाणे गाणं, प्रार्थना करणं, संदेश देणं, सुवार्ता प्रसार करणं, मेलेले जिवंत करणं, हॅलो, मोठमोठे आजार बरा करणं म्हणजे ख्रिस्ती विश्वास आणि ख्रिस्ती सेवा आणि धार्मिकता नव्हे. पाहूया आपण पवित्र बायबलमध्ये. प्रियानो, तीताला पत्र याचा पहिला अध्याय आणि त्यामध्ये आम्ही पाहतो पहिले तिमथी, दुसरे तिमथी आणि तीत हे जे तीन पुस्तकं आहेत ना, ही तीन पुस्तकं प्रेषित पावलाने इसवी सन 65 ते 66 वर्षापूर्वी लिहिलेले आहेत. लक्षात घ्या, इसवी सन 65 ते 66 वर्षापूर्वी लिहिलेले आहेत. त्यावेळेस प्रेषित पावलाचं वय 70 वर्षाचं होतं. परिपक्व आत्म्याने, परिपक्व वयाने असताना त्यांनी ही तीन पुस्तके लिहिलीत. सगळी जी पत्र आहेत ही पत्र मंडळांसाठी आहे, मंडळ्या मंडळ्या, परंतु ही तीन पत्र मंडळांच्या पाळकांसाठी आहे. नाही समजलं? ही तीन पत्र फक्त मंडळांच्या पाळकांसाठी आहे. म्हणून तीन पत्राचा अभ्यास आम्ही प्रत्येकाने चांगल्या रीतीने करणं फार गरजेची बाब आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं पवित्र बायबलमध्ये तीत 1 आणि 16 मध्ये काय म्हटलेलं आहे, कोणाला सापडेल का? हा, मी वाचतो. आपण देवाला ओळखतो असे ते बोलून दाखवितात. ते कोण ते पण पाहणार आहोत. ते म्हणजे ख्रिस्ती विश्वासणारे, स्त्री असेल, पुरुष असेल, तरुण असेल, तरुण असेल, रेव्हरंड असेल, पाळक असेल, बिशप असतील, प्रेषित असतील, शिक्षक असतील, याजक असतील, काय काय सुवार्तिक असतील, सगळे ते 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 देवाला ओळखतो, आम्ही देवाला ओळखतो असे ते दाखवितात, परंतु कृतीने त्याला नाकारतात. ते कसे ते पण पाहू आपण. ते देवाला ओळखतात, काय म्हणतात ते बोलून दाखवतात. हो, मी विश्वासणार आहे, मी ख्रिस्ती आहे, मी पाळक आहे, मी धर्मगुरू आहे, मी अमुक आहे, मी दमुक आहे, मी 17 पिढीचा ख्रिस्ती आहे, माझं कुटुंब परिवार सगळं विश्वासामध्ये, माझा काका मामा नाना आजा बिशप होते, रेव्हरंड होते, त्यांच्याद्वारे महान महान चमत्कार झाले, मेलेले जिवंत झाले, वगैरे वगैरे वगैरे. आम्ही सगळं काही दाखवतो प्रियानो, सांगतो लोकांना येशूबद्दलची ओळख, आम्ही देवाला ओळखतो असेही ते म्हणतात. आणि मग असे बोलून दाखवतात, परंतु कृतीने येशूला नाकारतात. ते अमंगल आहेत, ते आज्ञाभंजक आहेत आणि प्रत्येक चांगल्या कामास कसे आहेत? नालायक. नॉट लायक, नालायक.
नालायक शिवी नाही बरं का, नालायक शिवी नाहीये. नालायक या शब्दाचा अर्थ आहे योग्य कामास चांगला नसलेला, चांगल्या कामास चांगला नसलेला तो नालायक. आपण म्हणत नाही का, अरे ये क्या नालायक है, म्हणतो की नाही आपण? हे मुलं म्हणजे हा मुलगा ही मुलगी नालायक म्हणजे चांगल्या कामास योग्य नसलेला त्याला नालायक म्हटलेला आहे. मग ही मंडळी ह्या कामामध्ये नालायक आहेत. शिवी नाहीये, शिवी नाहीये. ते कृतीने देवाला नाकारतात म्हणजे नालायक. प्रभूजी प्रभूजी म्हणतात परंतु कृतीने देवाला नाकारतात, ते नालायक आहेत. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून ते अमंगळ गोष्टी करतात, देवाच्या आज्ञेचा भंग करतात. होय आपण पुढे. आणि म्हणून त्यांना चांगल्या कामामध्ये ते देवाला न आवडणारे आहे, अयोग्य अशी व्यक्ती आहेत. प्रियानो, पवित्र बायबलमध्ये जर आम्ही पाहिलं तर मत्तय शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि त्यामध्ये 21 ते 23 वचनामध्ये आम्हाला पाहिजे. कॉन पटापट सापडलं तर मला आनंद वाटेल, सांगितलं तुम्ही वाचलं तर मला आनंद वाटेल, मी हे समजेल की बाबा मी माझं मनचं बोलत नाहीये तर पवित्र बायबल माझ्यासोबत बोलत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय वाचायला. सापडतंय का? मत्तय शुभवर्तमान याचा 7वा अध्याय आणि 21 ते 23 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आम्ही प्रभूजी प्रभूजी म्हणजे हालेलुया प्रेज the Lord, Gita स्तुती स्तवन, प्रभूजी प्रभूजी प्रभूजी, बरोबर की नाही? प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्याला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. सापडतंय का बाबर?
मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो
हा हा, जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल.
तर त्याचा होईल.
स्वर्गातील प्रभू परमेश्वर देव याच्या इच्छेप्रमाणे वागणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही देवाला ओळखलेला आहे. मग त्याची इच्छा काय ते आम्ही जाणून घेतल्या पाहिजेत. लक्षात घ्या प्रिय, आम्ही आमच्या इच्छेने चालतो. आम्ही जर आमच्या इच्छेने चालतो, देवाची इच्छा आम्ही जाणून घेत नाही, आमचा देवाच्या राज्यात प्रवेश नाहीये. लक्षात घ्या प्रियानो. ते फक्त प्रभूजी प्रभूजी म्हणतात, पण तो जे सांगतोय ना माझ्या इच्छेप्रमाणे चाला, ते आम्ही नाही ना करत. मग आम्ही कसं देवाला ओळखू? आम्ही तर आमच्या इच्छेप्रमाणे करतो. प्रभूच्या प्रार्थनेमध्ये म्हणतो जशी तुझी इच्छा, बरोबर आहे की नाही, त्याप्रमाणे हो. आम्ही आमची इच्छा चालवतो जगामध्ये, पृथ्वीवर. काय म्हणतो बापा त्या ठिकाणी पुढे वाचा.
त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील,
त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभूजी प्रभूजी, अरे आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालविली,
प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालविली व तुझ्या नावाने महाकृत्य केली.
तुझ्या नावाने पुष्कळ महत् कृत्य केली. बापरे, मोठी मोठी कृत्य केली देवा तुझ्या नावाने. कमन कमन.
तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन
तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेल, मी
की मी तुमची कधीच ओळख नव्हती.
काय,
तुमची कधीच ओळख नव्हती.
हा तुमची माझी कधी ओळख नव्हती.
अहो अनाचार करणाऱ्या,
अहो अनाचार करणाऱ्यांनो माझ्या पुढून निघून जा.
माझ्या पुढून निघून जा.
अनाचार या शब्दाचा अर्थ आहे दुष्कर्मी, दुष्ट, दुष्कर्मी, दुष्ट, दुष्ट वर्तन असलेला, घाणेरडं वर्तन असलेला, निघून जा माझ्यासमोर. अनाचार या शब्दाचा अर्थ आहे. महत् कृत्य मी केले, मेलेले पण जिवंत केले येशू, मी मोठे मोठे संदेश दिले, मी मोठे मोठे स्टेज गाजवले. हालेलुया. अरे पण मी सांगतो ते तू करत नाही ना, ते जर करत नाही तर तू मला ओळखत नाहीयेस, आणि जर मला तू ओळखत नाहीयेस तू अनाचार करणार आहेस. चिन्ह चमत्कार इतके महत्वाचे नाही बरं का. एखादी बहीण, एखादा भाऊ, एखादा चमत्कार झाला ना हातातून, तर ते सगळ्या गावामध्ये ढिंडोरा पेटवतो, हो माझ्याकडून चमत्कार झाला, मी असा बरा केला, मी तसा बरा, भूत बरा केला, अमुक बरा केला, तमुक बरा केला, माझ्याकडून बरा. अरे तू कोण करणार? तुझ्याद्वारे देव करतो. आणि चिन्ह चमत्कार फक्त पाळकच पाहिजे असं नाहीये की विश्वासणाऱ्यांच्या बरोबर चिन्ह चमत्कार असं जातील असं देवाचं वचन आहे. अरे या बाळाने जर प्रार्थना केली ना विश्वासाने, तुम्ही पाळक आणि पाळकीने जरी नसले ना, तुम्ही कोणी जरी नसले ना, फक्त देवावर विश्वास जर तुमचा आहे ना, विश्वासाने प्रार्थना केली 100% चमत्कार होणार. परंतु काही लोकांनी त्याचा आहोपाहो करून ठेवलेला आहे. आणि प्रियानो, आम्ही पाहतो की त्याच्या नावाला आम्ही कलंक लावलेला आहे. लक्षात घ्या, आम्ही त्याला ओळखत नाहीये, फक्त आम्ही म्हणतो की आम्ही येशूला ओळखतो. नाही, आता कसं ओळखत नाही ते पण आपण पाहणार आहोत. प्रियानो, पवित्र बायबलमध्ये रोमकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि 21 वचनामध्ये काय म्हटलेलं आहे, पहिला आणि 21 मध्ये, देवाला ओळखून सुद्धा त्यांनी त्याचा गौरव केला नाही. देवाला ओळखून सुद्धा त्यांनी त्याचा गौरव केला नाही, त्याचे आभार मानले नाहीत, ते आपल्या कल्पनांनी शून्यवत झाले. ते निर्बुद्ध व मन त्यांचे निर्बुद्ध मन त्यांच्या अंधकाराने भरले. आणि त्यांनी हे बा, एका चमत्कार झाला, मी देवाला धन्यवाद दिला पाहिजे नाही का. तो सुंदर नामे दरवाजाजवळ, ओ ताई, सुंदर नामे दरवाजाजवळ एक पंगू मनुष्य, एक पांगळा मनुष्य पेत्र, योहान, याकोब या ठिकाणी येत असताना काय म्हणलेलं आहे त्या ठिकाणी की हे बाबा, माझ्याकडं ना तुला ना देण्यासाठी काहीच नाहीये, हा काहीच नाहीये, फक्त नासरतकर येशूच्या नावामध्ये उठ. एका क्षणात उठतो, त्याच्या अंगामध्ये बळ येतं. आणि मग तो मधी चर्चमध्ये गेल्यावर त्या दारातून उठलेला पंगू मनुष्य रोज त्याच्या आई वडील त्याला त्या भिकाऱ्याला दारात आणून ठेवत होते, रोज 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 म्हणण्यापेक्षा दररोज. आणि त्या भिकाऱ्याला आणून ठेवणारे लोक बाहेर उभे होते. <coughs> ज्यावेळेस त्यांनी <coughs> प्रार्थना केली सेवकाने, नासरतकर येशूच्या नावामध्ये उठ, एका क्षणात उठतो, त्याच्या अंगामध्ये बळ येतं. आणि जसा दारात तो बरा झालेला आहे तसा दारातून त्या सेवकांच्या मागे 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 नाचत चाललाय.
देवाचा सन्मान करत चालला, देवाचा गौरव करत चाललेला, देवाला धन्यवाद देत चाललेला आहे. आमच्याही जीवनामध्ये कधी आमच्याकडे चमत्कार होतात ना, तर आम्ही काय करतो माहिती आहे का? देवाला ओळखतो असं म्हणतो, पण त्याचा सन्मान करत नाही, त्याला धन्यवाद देत नाही आणि त्याचे आभार मानत नाहीत. आणि म्हणून आम्ही कसे आहोत? शून्यवत आहोत. आम्ही निर्बुद्ध मनाचे अंधकाराने भरून गेलेले आम्ही आहोत. रोम 1:21 मध्ये प्रिय लक्षात घ्या, अजून आम्ही देवाला ओळखलं नाहीये. विश्वासदारांनो, ख्रिस्ती माझ्या बंधू आणि भगिनींनो, कान खोल के सुनो, लक्षात घ्या. तुम्ही म्हणता मी येशूचा दास आणि दासी आहे, मी नियमित चर्च, भक्ती, प्रार्थना, उपवास करणारे आहोत, परंतु खऱ्या अर्थाने अजूनही आम्ही देवाला ओळखलेलं नाही. याचा अर्थ असा आहे, लक्षात घ्या. म्हणून प्रियानो, आम्ही पाहतो की पवित्र बायबलमध्ये खरी ओळख कशी झालेली पहा. खरी ओळख आता तुमच्या लक्षात येईल, मी येशूला ओळखते की नाही ओळखते. तुमच्या लक्षात येईल मी येशूला ओळखते की नाही ओळखते. पाहूया पवित्र बायबलमध्ये प्रियानो एक वचन आहे, मत्तय शुभवर्तमान याचा 15वा अध्याय आणि त्यामध्ये 21 ते 28 वचनामध्ये आम्ही पाहणार आहोत. मत्तय 15:21 ते 28 मध्ये एक परराष्ट्रीय स्त्री असते, ती विधर्मी असते. परराष्ट्रीय म्हणजे विधर्मी, त्याला येशूबद्दल काही माहिती नाही, ती ख्रिस्ती नाही, इस्रायली नाही किंवा देवाच्या लोकांसोबत कधी नाही, तिचा बाप्तिस्मा नाही, दृढीकरण काही नाहीये. फक्त ती एक विधर्मी बाई आहे आणि ती देवा येशूला आरोळी मारती, हाक मारती, प्रभूजी प्रभूजी, माझ्या मुलीवर, माझ्यावर दया करा, माझी मुलगी भूताने ग्रस्त झालेली आहे. तिची मुलगी प्रियानो अगदी जर्जर झालेली आहे. म्हणून ती येशूला विनंती करते. येशू म्हणतो की मी जी भाकरी आहे ती कुत्री पुढं टाकत नाहीये, तर मी कोणापुढे टाकतो? जे माझे लोक आहेत त्यांना आम्ही देतो. लक्षात घ्या. परंतु ही म्हणती कुत्री देखील मेजावरचा चूर खाते. लक्षात घ्या प्रियानो, तिने खऱ्या अर्थाने येशूला ओळखलं. ती विधर्मी होती, तिला येशूबद्दल माहिती नाही, तिचा बाप्तिस्मा नाही, तिचं दृढीकरण नाही, तिचे काही धार्मिक संस्कार तिच्यासाठी झालेले नाहीयेत, तरीही तिने येशूला खऱ्या अर्थाने ओळखलेला आहे. असं आम्ही कधी ओळखलं? अरे आम्ही तर जातीवंत ख्रिस्ती आहोत, कधी आम्ही येशूला अशा पद्धतीने ओळखलं नाही. लक्षात घ्या प्रियानो. परंतु तिने हट्ट धरला, विश्वास धरला, खऱ्या अर्थाने येशूला ओळखलं. बाई तुझी मुलगी त्याच वेळेस बरी होईल, बरी झालेली आहे. त्या घटकेच ती मुलगी बरी झालेली आहे. लक्षात घ्या प्रियानो, याला म्हणतात खरी ओळख, खरी ओळख. दुसरी गोष्ट जर आम्ही पाहिलं प्रियानो, पवित्र बायबलमध्ये एक फेफरेकरी मुलगा असतो आणि तो फेफरेकरी म्हणजे फिट्स येणारा, खाली लोळणारा, तोंडाला फेस येणारा, आरडाओरडा करणारा, हातपाय वाकडे करणारा असा एक मुलगा. बाप आपल्या शिष्यांकडे आणतो आणि शिष्यां म्हणतो की बा गर्दी असल्यामुळं तो बाप त्या शिष्यांकडे जातो आणि म्हणतो ह्या मुलाला असं असं झालेलं आहे, परंतु त्याला त्याच्यासाठी काही करता येत नाही. ते शिष्य हरतात, त्यांना समजत नाही, त्यांना ते काही करता येत नाहीये. मग तो बाप त्या बाप येशूकडे आणतो आणि म्हणतो तुमच्या शिष्याकडे नेलं पण त्यांना काहीच करता आलेलं नाहीये. त्याने त्या बापाने ओळखलं की शिष्य नाही पण येशू 100% करणार, त्याची गॅरंटी होती. आणि प्रियानो त्या क्षणाला त्याचा मुलगाही त्या ठिकाणी फेफरेकरी बरा झालेला आहे. त्या बापाने ओळखलं. अजून आम्ही अजून ओळखलं नाही, लक्षात घ्या. आम्ही विश्वासणारे आहोत, अजून ओळखलं नाहीये. अशी ओळख पाहिजे. हॅलो, नियमित चर्चला जाणं, उपास करणं, प्रार्थना करणं ती ओळख नव्हे, अशी ओळख असली पाहिजे. शताधिपती देखील त्याचा त्याचा काही संबंध नाही, तो करोडपती आहे. जस्ट लाईक आम्ही पाहतो की आताचा अनिल अंबानी करोडपती मनुष्य, शताधिपती मनुष्य, अहो त्याने पण ओळखलं येशू हा जिवंत देव आहे, येशू हा प्रभू आहे, खरा संदेष्टा आहे, खरा सत्यवती आहे आणि म्हणून हाच माझ्या चाकराला बरा करू शकतो. प्रभूजी तुम्ही माझ्या छपराखाली यावी अशी माझी पात्रता नाहीये, माझ्या घरात यावी अशी पात्रता नाहीये, तुम्ही जिथेही असाल त्या ठिकाणी शब्द बोला, माझा चाकर बरा होईल. ही ओळख. ख्रिस्ती विश्वासणाऱ्याच्या घरामध्ये जर कोणी आजारी पडलं ना, फोन करून सांगतात, पाळक साहेब प्रार्थना करा. परंतु ते प्रार्थना करा असं म्हणत असताना त्यांच्या मनामध्ये संशय असतो, बरा होतो का नाही माझं बाळ, बरं वाटतं की नाही याला. ही संशयाची पाल मनामध्ये चुकचुकते. लक्षात घ्या प्रियानो, आहे ओळख न ओळख, लक्षात घ्या प्रियानो. शताधिपती ज्यावेळेस म्हणतो की येशू शब्द बोला माझा चाकर बरा होईल, प्रियानो त्या क्षणाला त्याचा चाकर बरा झालेला आहे. ही ओळख अशी, याला म्हणतात ओळख. लक्षात घ्या प्रियानो, रक्तस्रावी स्त्री, हिने ओळखलं 12 वर्षाचा रक्तस्राव, कितीतरी दवाखान्याने कितीतरी डॉक्टर्स तिने केले, पैसा खर्च केला, आई वडिलांनी हाकलून दिलं, गेट आउट, आम्ही काही करू शकत नाही. शेवटी प्रियानो तिने गर्दीमधून येशू आला त्या गावामध्ये, गर्दीमधून रस्ता काढत काढत गेले, तिने खरं ओळखलं, हा येशूच मला बरा करणार, हाच खरा देव आहे, याच्याशिवाय अन्य देव नाहीये, हाच खरा देवाचा संदेष्टा आहे, याच्याशिवाय दुसरा नाहीये, हाच खरं सत्य आहे, याच्याशिवाय नाही. आणि तिने गर्दीत गर्दीत तिने जाऊन तिने कसं तरी रस्ता काढून वाट काढून तिथे गेली आणि त्याच्या वस्त्राला स्पर्श केला. शिष्य त्याला दटावीत होते तिला, परंतु तिने ऐकलं नाही. काय विश्वास आहे, काय ओळख आहे, काय श्रद्धा आहे, काय भाव आहे, लक्षात घ्या प्रियानो. एवढी अशक्त असताना देखील एवढ्या गर्दीतून जाऊन रस्ता काढून त्याला स्पर्श करणं ही खरी ओळख आहे, ही खरी ओळख आहे. आणि मग एका क्षणामध्ये ती बरी होती आणि येशू म्हणतो, बाई तुझ्या विश्वासाने तुला बरं केलेलं आहे, तुझ्या ओळखीने, तुझ्या मला ओळखलंच ना, त्यामुळे तू बरी झालेली आहेस. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये की एक यायराची कन्या, बरेच उदाहरण आहे, लक्षात घ्या. पवित्र बायबलमध्ये आम्ही हे ह्या उदाहरणाप्रमाणे, ह्या लोकांप्रमाणे आम्ही खरं येशूला ओळखलंय का? आज आम्हाला पडताळणी करून पाहायचं आहे. निव्वळ हालेलुया आणि प्रेज लॉर्ड म्हणून चालणार नाहीये, मोठमोठे संदेश आणि मोठमोठ्या गोष्टी करून चालणार नाहीये, मोठमोठे स्टेज गाजवून चालणार नाहीये.
मोठमोठी पदं घेऊन चालणार नाहीये, मोठमोठी डिग्निटी घेऊन चालणार नाही. लक्षात घ्या प्रियानो, मी खऱ्या अर्थाने येशूला ओळखलाय का? मोठमोठ्या अधिकाऱ्यांना लक्षात घ्या प्रियानो, पवित्र बायबलमध्ये आम्ही या ठिकाणी पाहतो की याईर हा एक मोठा अधिकारी होता, मोठं पद त्याला होतं. त्याला येशूबद्दलचे काही गदापदा नाही, कुठले संस्कार त्याच्यावर झालेले नाहीयेत. परंतु त्याची मुलगी मरते आणि मेल्यानंतर तो म्हणतो, येशू तुम्ही जर माझ्या मुलीसाठी प्रार्थना केली ना, माझ्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवला ना, असा शब्द आहे, तर 100% ती बरी होईल. काय ओळख आहे, काय विश्वास आहे? अशी ओळख आहे का आमची? अरे विश्वासाचं नाही तर ओळख कुठून, ओळखत नाही तर विश्वास कुठून आमचा? फक्त आम्ही नामधारी ख्रिस्ती आहोत. आमच्या घरावर शांती निवास लिहिलेला आहे, ख्रिस्ती निवास लिहिलेला आहे. आमच्या घरावर प्रियनो काय लिहिलेलं आहे? आशीर्वाद निवास. बापरे, आशीर्वाद निवास लिहिलेलं. हे सगळ्या गोष्टी आहे, पण ख्रिस्तच आमच्या घरात नाही. फक्त भिंतीवर ख्रिस्ती निवास. ख्रिस्तच आमच्या घरात नाही, ख्रिस्त आमच्या विश्वासात नाही, ख्रिस्त आमच्या अंतःकरणामध्ये नाही. आम्ही ख्रिस्ताला अजूनही ओळखलेलं नाही. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून हे फॉर्मॅलिटी जीवन आम्ही जगतो, हे देवाला आवडत नाहीये. ओ मारिया आणि मार्था हे ज्या वेळेस राहत होते एका रूममध्ये तिघे बहीण भाऊ, त्यावेळेस येशू आणि त्याचे शिष्य रोज त्या रस्त्याने जात होते. आणि जाताना हे दोघे तिघं बहीण भाऊ पाहायचे, अरे मला येशू ख्रिस्त जातो रस्त्याने येतो आणि ते शिष्य जाते, कोणतरी भक्त असावे, कोणतरी देवाचे लोक असावेत, म्हणून ते नेहमी त्याला चहा पाणी आणि त्याचं स्वागत आगत करत होते, हातपाय तोंड धुवायला, जेवण वगैरे सगळ्या काय गोष्टी ते लोक करत होते, त्या दोघं तिघे बहीण भाऊ. आणि ती त्याची मैत्री जुडली लाजराची आणि येशूची. लक्षात घ्या, एक दिवस प्रियानो तो मरतोय, 4 दिवस होऊन जातात, लाजर येत नाही, येशू येत नाही. लाजर मेलाय त्याला माहिती आहे, माझा मित्र मेलाय त्याला माहिती आहे. परंतु प्रियानो येशू 4 दिवसानंतर येतो आणि पाहतो इकडं तर आरडाओरडा, काही लोक निंदा आणि टीका करण्यासाठी बसले, यहुदी शास्त्री आणि परुषी लोक त्याची निंदा करण्यासाठी टपलेले आहेत. काही लोक म्हणतात बापरे आता ते सडलेला वास येत असेल, लाजर मेलेला आहे. परंतु तो येशू म्हणतो की तो देवाच्या गौरवासाठी मेलेला आहे, पित्याच्या गौरवासाठी तो मेलेला आहे. आणि आल्यानंतर मार्था काय म्हणते, प्रभू तुम्ही जर असता ना तर माझा भाऊ मेला नसता बरं का. मार्याने म्हणत, मार्या त्याच्याजवळ बसलेले प्रेताजवळ, पण मार्था पळत येते त्याच्या पुढे आणि म्हणते प्रभूजी तुम्ही असता ना तर माझा भाऊ मेला नसता. काय विश्वास आहे, काय ओळख आहे, काय श्रद्धा आहे, लक्षात घ्या प्रियानो. अहो असं आहे का मला ओळख प्रभूची? नाहीये. आणि म्हणून प्रियानो आम्ही आज एक लक्ष देणार आहोत की खऱ्या अर्थाने मी प्रभूला ओळखलेलं आहे का? मी प्रभूला ओळखलेलं आहे का? अहो आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये की दावीद राजा पण म्हणतो की परमेश्वर हाच देव आहे असं जाणा, हाच देव आहे. जाणलंय का आम्ही? ओळखलंय का आम्ही?
तो अजून ओळखलेलं नाहीये. लक्षात घ्या प्रियानो, दावीद राजा असे म्हणतो की परमेश्वर आज देवाशी जाना आणि माझे बसणे आणि उठणे तो जाणतोय, तो ओळखतोय. प्रत्येकाचं बसणं उठणं तो पाहतो, जाणतोय, पण अजून आम्ही त्याला ओळखलेलं नाही, त्याला जाणलेलं नाहीये, नाही जाणलं अजून, आम्ही त्याला अजून ओळखलं नाहीये. अरे परमेश्वर माझ्या मनातील संकल्प जाणतो, ओळखतो. यिर्मयाच्या ग्रंथामध्ये 29:1 मध्ये, परंतु अजून आम्ही प्रभूला जाणलेलं नाही, त्याचं हृदय आम्ही जाणलेलं नाहीये, अजून त्याला ओळखलेलं पण नाही. जर ओळखलं असतं ना आम्ही खऱ्या अर्थाने, तर आम्ही आज कुठल्या कुठे गेलो असतो. लक्षात घ्या प्रियानो, ज्या समस्याला, ज्या संकटाला आम्ही तोंड देतो ना आज, ज्या आजाराला, ज्या पिढीला आम्ही तोंड देतो ना आज, प्रियानो, आज आम्ही कधीच मुक्त झालो असतो, कधीच आम्ही बरे झालो असतो. अहो यांचा बाप्तिस्मा नाही, हे जे तुम्ही आपण पाहिले ना, यांचा बाप्तिस्मा नाही, दृढीकरण नाही, यांचं काहीच नाही हो, काहीच नाहीये. लक्षात घ्या. तरीही ते 100% बरे झालेले आहेत. ते जाऊ द्या, पण ते दोन चोरांपैकी एक चोराने ओळखलं त्याला. हालेलुया. एका चोराने ओळखलं, अरे बापरे, हा खरा देव आहे बरं का, हे खरं सत्य आहे बरं का, हा खरा देवाचा पुत्र आहे बरं का, हे प्रभू तू येशील तेव्हाच माझी आठवण ठेव. आहे का नाही? हॅलो, आठवण ठेव. येशू त्याच वेळेस म्हणतो की तू आजच माझ्या बरोबर सुख लोक. अरे त्यांनी ओळखलंय हो, त्या चोरांनी खुने केले, काय काय त्यांनी घाणघाण गोष्टी केल्या असतील, चोऱ्या माऱ्या केल्या, लाडी लबाडी त्यांनी केली, पण शेवटच्या क्षणाला येशूला त्यांनी ओळखलं. अरे ही अशी ओळख पाहिजे. अशी ओळख माझी आहे का? फक्त आम्ही वाचतो, हा संदेश देतो, प्रार्थना करतो, उपवास धरतो, काय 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 आम्ही सगळं करतो, स्टेज गाजवतो, परंतु अजून आमची खऱ्या अर्थाने ओळख झालेली आहे का? पाळकांनो, सेवकांनो, विश्वासणाऱ्यांनो, आज आमच्या पुढे प्रश्न आहे. आणि यामध्ये असं म्हणलं, इब्री 13:10 मध्ये म्हटलेलं आहे की यांनी माझे मार्ग जाणले नाहीत. देव म्हणतो या लोकांनी माझे मार्ग जाणले नाही, तर मला ओळखलं नाहीत. शेवटचं उदाहरण या ठिकाणी मी देणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, पाण्याने ओळखलं, पाण्याने ओळखलं. द्राक्षरस संपतो काना गावात, धन्याची धांदल उडते. आता ज्याच्या जीवनामध्ये हा प्रसंग आला असेल त्याला ते माहिती आहे. एखादा पदार्थ नसला किंवा एखादा काही जर अडचण आली तर तो जेवायचे लोक राहतात, इज्जतीचा पंचनामा होतो नाही का. त्या ठिकाणी काही गडबड होती, ऐनवेळेस काही आम्ही करू शकत नाहीये. लक्षात घ्या माझ्या भावांना बहिणींनो. परंतु त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की येशू त्या ठिकाणी जातीने हजर राहून प्रियानो एक महान चमत्कार केलेला आहे. केलाय का नाही? 6 रांजणं पाण्याची भरलेली. त्यांना वाटलं की आज आम्हाला पाणी पाजतो की काय, पाणी चारतो की काय. याच्यात कुठल्या प्रकारचं द्राक्ष नाहीये, कुठल्या प्रकारची रासायनिक क्रिया झालेली नाहीये, याला काही कुठल्या प्रकारचं काही चोळघोळ झालेली नाही, हे कसं करणार आहे? प्रियानो, ज्यावेळेस येशू त्या रांजणापुढे उभा होता त्यावेळेस त्या रांजणातली पाण्याने ओळखलं येशूला. अरे बापरे, माझा बाप माझ्या समोर आहे, माझा धनी माझ्या समोर आहे, ज्याने मला निर्माण केलं तो माझ्या समोर आहे. आता पाण्याचं रूपांतर मी द्राक्षरसात झालोच पाहिजे. एका क्षणात झालं. हालेलुया. अरे याला म्हणता ओळख. असं ओळखलंय का मी? इतका कॉन्फिडन्स आमचा आहे का? इतका आत्मविश्वास आमचा आहे का? लक्षात घ्या प्रियानो. परंतु अंजिराने मात्र ओळखलं नाही. अंजीर अंजीर अंजीर. येशूला भूक लागते आणि त्याच्या शिष्यांना भूक लागते. सकाळची वेळ असते आणि त्यांना नाश्ता पाहिजे असतो. आम्हाला तुम्हाला पाहिजे की नाही नाश्ता सकाळी? अरे पाहिजे की नाही? हा हा. तर त्याला भूक लागली आणि त्या अंजिराच्या झाडाजवळ गेले. बाहेरून लांबून हो जबरदस्त हिरवगार डवडवी दिसत होतं. त्यांना वाटलं नक्की 100% फळ असणार आहे. परंतु त्यावेळेस तो जातो, तिथं एकही फळ दिसत नाहीये. अंजिराने ओळखलं नाही बरं का, पाण्याने ओळखलं, अंजिराने ओळखलं नाही, एकही फळ त्याला नाही. येशू तात्काळ म्हणतो की तुला याच्यानंतर एकही फळ येणार नाहीये. एका क्षणामध्ये ते जळून गेलं, कारण ओळखलं नाही ना. अशी ओळख आमची आहे का? म्हणून मी म्हणतो की जगामध्ये 10% लोक असे आहेत की ते येशूला ओळखतात, त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार आणि आनंद आहे. 90% ख्रिस्ती लोक असे आहेत येशूला ओळखत नाही. मग त्याच्यामध्ये प्रेषित आहेत, बिशप आहेत, रेव्हरंड आहेत, पाळक आहेत, सुवार्तिक आहेत, शिक्षक आहेत, याजक आहेत, विश्वासदार आहेत, खजिनदार आहेत, सेक्रेटरी आहेत. हालेलुया. मोठमोठे चांगल्या प्रकारचे पद घेतलेली मंडळी आहेत. क्षमा करा मला प्रियानो, मी बोलत नाही, देवाचं वचन बोलत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जर देवाची ओळख आम्हाला करायची असेल तर आजचा संदेश, आजचं वचन आम्हाला बारकाईने ऐकायचं, ऐकून आम्हाला त्याप्रमाणे अनुकरण करायचं आहे, आचरण करायचं आहे. 100% देव तुम्हाला बायबलमध्ये ज्या लोकांनी ओळखलं ते आशीर्वादित झाले, तो आशीर्वाद आम्हाला प्राप्त होईल. एका देव तुम्हाला सहाय्य करो. आमेन. Praise God.